देवाणघेवाणीच्या आर्थिक वादातून व्यावसायिकावर फायरिंग करणारा आरोपी प्रतीक शर्मा याला त्याच्या साथीदारांसह ठाणे क्राईम ब्रांच वागळे युनिटच्या पथकाने पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोलशेत परिसरातून पाच जणांना अटक केली आहे. संदीप अडसूळ या व्यावसायिकावरती सात ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी रात्री पावणे नऊच्या सुमारास एका अनोळखी इसमाने त्यांच्यावरती पिस्तूलने गोळी झाडली होती. ही गोळी अडसूळ यांच्या उजव्या बरगडीला लागल्याने ते गंभीर जखमी झाले होते. या घटनेनंतर गोळीबार करणाऱ्या इसमाने घटनास्थळावरून पळ काढला होता. ही फायरिंग प्रतीक शर्मा यांनी त्याच्या साथीदारांच्या मदतीने केल्याचं पोलीस तपासातून समोर आल्यानंतर या प्रकरणी कापूरबावडी पोलिसांनी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून फायरिंग करणारा आरोपी प्रतीक शर्मा हा त्याच्या साथीदारांसह सतत दोन वर्ष फरार होता. दरम्यान, या गुन्ह्यातील आरोपी शर्मा हा कोलशेत परिसरात येणार असल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रांच वागळे युनिटच्या पथकास मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी परिसरामध्ये सापळा लावून आरोपी प्रतीक शर्मा याच्यासह त्याचे साथीदार राजकुमार हांडे, आकांत पोवळे, तुषार पवार, रोहित गंगोत्रे यांना अटक केलं आहे.
ऑक्टोबर दोन हजार बावीसला पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये अ, संदीप अडसूळ हे बांधकाम व्यवसाय क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करतात. त्यांच्यावर अ, काही अज्ञात आरोपींनी फायरिंग केलं होतं. या घटनेला जवळपास दोन वर्ष उलटून गेले आहेत. या अ, गुन्ह्यामध्ये अ, जो समांतर तपास गुन्हे शाखेच्या युनिट पाचचे पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांच्या टीमनं अ, त्याच्यामध्ये समांतर तपास केला आणि गोपनीय माहिती आणि इतर अ, तपासाच्या अनुषंगानं आतापर्यंत आपण अ, पाच आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये सदरच्या अ, गुन्ह्यामध्ये संदीप अडसूळ याच्यावर यातील आरोपींनी अ, फायरिंग केलेलं होतं. त्याच्यामध्ये त्याला छातीमध्ये गोळी लागली होती, तो गंभीररित्या जखमी झालेला होता. दोन वर्षानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करून युनिट पाचनं सदरचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे.
सर, अजूनही काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का या गुन्ह्यामध्ये?
सध्या आम्ही पाच आरोपींना अ, अटक केलेली आहे. अ, त्यांची पोलीस कस्टडी देखील आपल्याला मिळालेली आहे. अ, याच्यामध्ये अजून कोणाचा सहभाग आहे का किंवा याच्या मागं कोणाचे अ, काही सपोर्ट आहे का, मदत केलेली आहे का, तो सुद्धा आम्ही तपास याच्यामध्ये करणार आहोत.
सर, आरोपीचं
सर, या शिवसेनेचा एक नगरसेवकाही
आरोपीचं बॅकग्राऊंड काय?
बॅकग्राऊंड काय आहे सर?
नाव समोर येतोय सर. ह्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये शिवसेना कोण नगरसेवक वगैरे आहे का याच्यामध्ये? नाव येते का याच्यासोबत?
याच्यामध्ये आता पाच आरोपींना अटक केलेली आहे. या आरोपांना कोणी मदत केली आहे, सपोर्ट केलेला आहे का, याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
सर, काय काय कारण होतं?
सर, इतना समय लगने का मुख्य कारण क्या है? इतने समय लग गया?
सर, काय कारण होतं हे फायरिंग करण्यामागचं आणि कशावरून ते झालं?
संदीप अडसूळ हे जे फिर्यादी आहेत, जे जखमी आहेत, त्यांचा बांधकाम अ, संबंधित व्यवसाय आहे आणि हे जे आरोपी आहेत, हे आरोपी सुद्धा बांधकामाचे जे साईट्स असतात, कन्स्ट्रक्शन साईट, तिथे हे काम करतात. त्यांचा आर्थिक देवाणघेवाणीचा वाद होता आणि त्या वादामधूनच त्यांची ही सदरची घटना घडलेली आहे. या या आरोपींनी संदीप अडसूळ याच्यावर फायरिंग केलं.